जामखेड मध्ये आज दिनांक अठरा सप्टेंबर दोन हजार सकाळपासूनच विविध विषयावरील प्रश्नांची सोडवणूक आमदार रोहित पवार करत होते सामान्य आणि शेतकरी नागरिकांच्या समस्या समजून घेत अधिकाऱ्यांना सूचना देत होते त्यामध्ये नागरिकांनी नगरपालिकेच्या कामाबद्दल सर्वाधिक तक्रारी केल्या यावर अधिकारी उत्तरे देत असल्याचे पाहून आमदार पवार संतापले आतापर्यंत गोट्या खेळत होतात का अशा शब्दात अधिकाऱ्यांना फटकारले पण तसं खराब काम देत नाही तुमचं काम करून बदल्या करून जाता पुढच्या येणाऱ्या पस्तीस तीस ते पस्तीस वर्ष इथं परत रिअल होणार नाही तुमचं आहे का सुपरवायझर कुणी हा सुपरवायझर आहे ना कुठे मग आता तुम्ही कधीचा फोटो घालते ते चेंबर एकदा आपण जाऊन दोघं पाहू सकाळी या आपण दोघं जाऊन पाहू तुमचं जे अडचण आहे आतापर्यंत पण काय गोट्या खेळत होता का नहीं नहीं। अरे हे फोटो काय बावड लोक आहेत का नाही नाही सर ही काय वेळी लोक आहेत का खिशात काढ हात काढाली लय शहाण काम करतोय तू इथं खोर तू बनू नको तुला सांगतोय या लोकांनी दाखवलेलं काम हे आमच्याकडे आलेले आहे हे खराब क्वालिटीचं झालंय हा तुमच्या बापाचा पैसा नाही हा लोकांचा पैसा आहे तू कुठलाही असशील या इथं यांना राहायचंय त्यामुळे हे खराब काम आहेत म्हणजे आहेत ह्या लोकांनी दाखवलेली आहेत उद्या बघतो करतो तुमचे पराक्रम आम्हाला माहिती तुझ्या अधिकाऱ्याची पण माहिती आहेत त्यामुळे अशा खराब क्वालिटीचं काम कुठलाही कन्सल्टंट तू लावला असला तरी ते चांगल्याच क्वालिटीचं जा काम झालं बरं हे बघण्याची जबाबदारी तुमची आहे जास्त अं तू दाखवू नको उद्या ही माणसं पिसाळली ना तुला फिरता येणार नाही इकडे हे असले काम चुका असतील ना डायरेक्ट शेन थापा यांच्याशी